हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं Pushplila fashion world and Recipe मध्ये. तर बघा फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत जसं की आपण ह्या अगोदर ह्याच चटईपासून एक शॉर्ट म्हणजे छोटी चटई आपण बनवली होती. तर उरलेल्या चटईपासून आता आपण इथे ब बनवणार आहोत बस्कर. ठीक आहे. तर बघा एक जो भाग आपला राहिला होता त्यापासून मी बनवले होते एक शॉर्ट चटई आपण बनवली होती, जो की मी व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तर हा जो पार्ट आहे हा उरलेला पार्ट आहे. ठीक आहे. तर ह्यापासून आता आपल्याला बनवायचे आहेत बस्कर. ठीक आहे. कारण की ह्यामध्ये जेवढं काही चांगल्या चांगली चटई निघणार, कारण की बरीचशी चटई ही खराब आहे. ठीक आहे. तर जी काही चांगली चटई आहे त्यापासून मी बस्कर बनवणार आहे बघा. तर सेम प्रोसेस असणार आहे, जसं की आपण हाफ चटई बनवली आहे तशीच अगदी इथे आपण बनवणार आहोत इथे बस्कर. ठीक आहे. तर बघा फ्रेंड्स कसं करायचं आहे ते तुम्हाला दाखवून देते. तर बघा फ्रेंड्स, जेवढं आपल्याला पाहिजे, जेवढी साईज आपली चांगली आहे, म्हणजे तिथे जेवढी चटई चांगली आहे तेवढं आपल्याला प्रमाण घ्यायचं. तर क जो खरा भाग होता तो मी कटिंग करून टाकलेला आहे. त्यानंतर बघा छोटे छोटे दोन बस्कर असे इथे बनणार आहेत. तुमच्याकडे जर जास्त जास्तची चटई अवेलेबल असेल तर तुम्ही मोठे मोठे बस्कर बनवू शकतात. तर असं चारही बाजूला चार आपण छान असं कटिंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर व्यवस्थित कटिंग करायचं आहे आपल्याला जेवढ्या आकाराचं तुम्हाला लागतंय बस्कर तेवढं. त्यानंतर इथे मी कॉ तर इथे मी कॉटन घेतलेला आहे फ्रेंड्स, आणि हे जे कॉटन आहे हे आपल्याला चारही बाजूला गोट लावण्यासाठी आहे. जसं की आपण हाफ चटई बनवली होती त्यामध्ये सुद्धा आपण गोट लावले होते, तसंच अगदी सेम आपल्याला इथे सुद्धा गोट लावून घ्यायचे आहेत. पण हे जे गोट आहे हे चारही बाजूला येणार आहेत. तिथे आपण फक्त दोन साईडला लावलं होतं, पण आता इथे आपण चार बाजू कटिंग केलेल्या आहेत, त्यामुळे इथे चारही बाजूला आपला गोट हा येणार आहे. तर इथे बघा मशीनवरती इथे दाखवते मी तुम्हाला, इथे व्यवस्थित आपण धरायचं आहे चारही बाजू खाली. तर बघा असा फोल्ड द्यायचा. ठीक आहे. त्यानंतर आपण हा जो आहे तो असा ठेवून घ्यायचा यावरती आणि व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. दोन्ही साईड बरोबर आहेत का बघायचं आहे, नसेल तर थोडंसं व्यवस्थित करून घ्यायचं बघा. ठीक आहे. खाली वर दोन्ही साईड व्यवस्थित करून घ्यायच्या. त्यानंतर एक फोल्ड द्यायचा असा. ठीक आहे. हे बघा, आणि टीप मारायची आहे. तुम्ही हवं तर एका साईडला एक टीप मारू शकतात आणि पुन्हा एका साईडला असंही करू शकता, पण दोन्ही साईडला सुद्धा मारू शकतात. तर बघा मी असा एक फोल्ड देऊन घेतला. हे बघा. ठीक आहे. खालच्या बाजूला मी तसं करून घेते आणि टीप मारून घेत आहे. हे बघा.
हे बघा, ठीक आहे. आता दोन्ही सरळ झालेत, फोल्ड केलेत. आता आपल्याला त्या ह्यावरती व्यवस्थित इथून टीप मारायची आहे. तर बघा कसं ते लॉक करायचे सुरुवातीला, त्यानंतर अंदाज घेत घेत व्यवस्थित फोल्ड करत अंदाज घेत आपल्याला टीप ही पूर्ण मारून घ्यायची आहे. हे बघा, असं फोल्ड करायचं व्यवस्थित, हे बरोबर मध्ये घालायचं आणि व्यवस्थित त्याचा फोल्ड करून व्यवस्थित अंदाज घेत आता टीप मारून घ्यायची आहे. खाली पण चेक करायचं की बरोबर आहे का आणि मग टीप मारायला घ्यायची आहे. हे बघा असं व्यवस्थित खाली पण लगेच चेक करायचं की बरोबर आहे का. हे बघा बरोबर आहे टीप, ठीक आहे.
तर अशीच टीप आपल्याला चारही बाजूला, चारही बस्करच्या बाजूला मारून घ्यायची आहे बघा, ठीक आहे. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.